या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
संतोषवाडी येथे हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. संतोषवाडी येथे प्रतिवर्षाप्रमाणे हनुमान जयंतीपासून आठ दिवस हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी हनुमान जन्मकाळनंतर जयसिंग गुलाबराव गायकवाड यांच्या हस्ते वीणापूजन करून ज्ञानेश्वरी वाचनास सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठ चालक म्हणून श्री सोपान बंडगर महाराज उपस्थित होते. पारायण कालावधीत काकडा भजन, ज्ञानेश्वरी वाचन, गाथा भजन, प्रवचन व कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रम होणार आहेत. तसेच शेवटी महादिंडी सोहळा, काल्याचे कीर्तन व महाप्रसाद वाटप होऊन पारायण सोहळ्याची सांगता होणार आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीशी बोलताना ज्येष्ठ नेते श्री खंडेराव जगताप म्हणाले.
संपूर्ण महाराष्ट्रातील दर्शकांचे एस टी न्यूजमध्ये स्वागत आहे. तर आजच्या या ठिकाणी संतोषवाडी गावचे ज्येष्ठ नेते माननीय खंडेरावना जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत आणि संतोषवाडी गावामध्ये अनेक वर्षापासून पूर्वपरंपरेपासून चालत असलेला हरिनाम सप्ताह आणि आत्ताच्या अलीकडच्या काळातील पारायण सोहळा याविषयी आपल्याला काय सांगतात ते पाहूया. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
मिरज पूर्व भागातील संतोषवाडी गावामध्ये गेली अनेक वर्षे हरिनाम सप्ताह आणि पारायण सोहळ्याची परंपरा आहे आणि आज हनुमान जन्मकाळ नुकताच आता आपण फुलं टाकून साजरा केलो, या उत्सवाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
गेली अनेक वर्षापासून या गावामध्ये वीणा उभारतो, सप्ताह होतो. ही परंपरा जवळजवळ शंभर एक वर्षापूर्वीची जुनी परंपरा आहे. त्यानंतर गेल्या वीस एक वर्षापासून या गावातल्या काही संत मंडळी, माळकरी मंडळीने एकत्र येऊन इथं हरिनाम सप्ताह चालू केला आणि तोही आज अत्यंत उत्साहामध्ये गेली एकोणीस वर्ष या ठिकाणी चालू आहे. या गावात गेले आता सात दिवस अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होतो. लोक संपूर्ण गावातून या ठिकाणी एकत्रित येतात.
सात दिवस या ते गावामध्ये कुठल्याही प्रकारचं इतर काही गोष्टी होत नाही आहेत आणि त्यामुळं या गावामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वळण लागून नवीन येणाऱ्या पिढीपुढे एक चांगला आदर्श निर्माण होतो. म्हणून आम्ही अत्यंत भक्तिभाव अंतःकरणानं हा सप्ताह आणि हरिनाम पारायण या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.
<clears throat> धन्यवाद अण्णा. एस टी न्यूज मराठीसाठी बाळासाहेब गुरव.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.